नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमची सखी मैत्रीण योगिता माझ्या easy and simple recipes with योगितामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि सर्वांना मनापासून नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. आज मी देवाला प्रसादासाठी बनवते अगदी झटपट बनणारा आज अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते जी कमी वेळात कमी साहित्यात बनते. म्हणजे नाही मिल्क पावडर वापरायची गरज आहे, नाही पाक बनवायची गरज, काही झंझट नाही. अगदी टेस्टी पौष्टिक फळापासून बनवलेली रेसिपी आहे ही. तुम्हाला वेळ काढायची गरज नाही, काही झंझट नाही आहे. अगदी तुम्ही वेळावरती येऊन बनवू शकता, आपला वेळ वाचवू शकता. तर आपण बनवतोय एक एक फ्रूट आहे पेठा. काही जणांना असेल माहीत, त्याचा ash gourd पण म्हणतात. तर त्या फळापासून आपण रेसिपी बनवणार आहे. तर चला आपण रेसिपीकडे वळूया. आता आपण बघूया साहित्य काय काय घेतलंय मी. मी इथे चारशे ग्राम मी पेठा घेतलाय. ब्लॅक रेझिन्स आणि आपले साधे जे रेझिन्स येतात म्हणजे मनुका त्या घेतल्यात. आणि तुम्हाला सुकामेवा जो मिळेल तो घ्या. मी इथे बदाम, पिस्ता आणि काजू घेतलाय. हे तिन्ही आपण इन्ग्रेडियंट पहिला भाजून घेणार आहे, हलकेसे रोस्ट करायचे, नंतर त्याचे तुकडे करून ठेवायचे. आपली पुढची रेसिपी आपण बघूया पहिला. आता आपण सुकामेवा जो पण असेल तुमच्याकडे थोडासा रोस्ट करून घ्यायचा आहे बिना तेलामध्ये. बघा एवढी युनिक रेसिपी आहे ना की यामध्ये आपण घी पण नाही वापरणार आहे आणि तेल, तूप काही काही नाही वापरायचं आहे, मिल्क पेंट नाही, फक्त हे रोस्ट करायचे बस. रोस्ट करून झाले की आपण बारीक कापून घ्यायचे, कारण आपण लाडू बनवणार आहे ना म्हणून. तर तुम्ही बर्फी बनवणार असाल याची तर याच्यामध्ये चिप्स टाकू शकता याचे, पण मी ब-, लाडू बनवणार आहे म्हणून मी असं रोस्ट करून घेते. आणि रेझिन्स आहेत ते बारीक कापून घ्यायचे. तुमच्याकडे जर गुलाब असतील, गावठी गुलाब किंवा असं, तर त्याच्या पाकळ्या धुवून ना सुकवायच्या आणि मग असं कढईमध्ये ना गरम करून घ्यायच्या अगदी क्षणासाठी. मग त्या सजवायला आपल्याला बऱ्या पडतात, रेसिपीवर सजवायला मिळतात गार्निशिंगसाठी. त्यापूर्वी कोणी जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या सर्व रेसिपीज पहा, तुम्हाला आवडल्या असतील तर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. चला आपली रेसिपी पुढे जाऊ द्या.
मला एक गोष्ट सांगायची होती, माझी वांग्याच्या भरताची रेसिपी तुम्ही सर्वांनी अगदी एवढी पसंत केलीत की आज तिचे चार हजारवर व्ह्यू व्हायला आलेले आहेत. तर मला खूप बरं वाटलं की माझी कुठलीही रेसिपी म्हणजे तुम्हाला एवढी आवडली आहे. असंच माझ्या सर्व रेसिपीजला प्रेम द्या. Thank you very much. ज्याने ज्याने माझी रेसिपी ज्याने नसेल बघितली त्यांना पण thank you very much. पण आता बघून घ्या मी सांगितलंय म्हणून. आता हे आपण बारीक करून घेतलेत काजू बदाम पिस्ता. आता आपण पेठा जो आहे तो किसून घ्यायचा आहे. किसणीवर घ्या किंवा तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर त्यामध्ये तुम्ही करू शकता. तर चला आता आपण किसून घेऊया. याप्रमाणे किसून घ्या. मी आता पूर्ण करते आणि तुम्हाला दाखवते. हे कसं फळ असल्यामुळे तुम्हाला उपवासात पण चालेल आणि इतर आपण वस्तू काय वापरायच्याच नाही आहेत. हे साखरेत शिजवलेलं फळ आहे. आता आपला हा पेठा हा बघा किसून झालेला आहे. याचे तुम्ही डायरेक्ट लाडू वाळू शकता. यामध्ये मी आता पहिले टाकते सुकामेवा. सुकामेवा आणि आपल्याकडे रेझिन्स आहेत ते टाकून घेते. एक प्रकारे चांगली बाइंडिंग पण होईल. पहिले आपण मिक्स करून बघूया हे सगळं. यामध्ये मी घरी बनवलेल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत त्या टाकते थोड्याशा. आता आपण लाडू वाळायला घेऊया. बघा किती झटपट बनलेत.
याला तुम्ही वरून कोटिंग याची पण करू शकता, खोबऱ्याच्या किसाची, किंवा याचे चिप्स केलेले असतील, बदामचे चिप्स किंवा काजूचे चिप्स असतील, बारीक बारीक चिप्स, ते पण यामध्ये तुम्ही लावून गार्निश करू शकता. आपण हे सर्व लाडू पटापट वाळून घेऊया. बघा आहेत ना एकदम सोपे आणि झटपट बनणारे, पटापट बनले. अगदी थोडी तयारी करावी लागते. तुम्ही पण यंदा नवरात्रीला हे करून बघा. तर बघा मी हा लाडू तयार केलेला आहे, अगदी झटपट पटपट आपला नैवेद्यासाठी. तर तुम्ही पण तुमच्याकडे हा असा लाडू बनवून बघा. आणि माझ्या अशाच छोट्या छोट्या रेसिपीजना जाणून घेण्यासाठी माझ्या easy and simple recipes with योगिताला like, share, subscribe करायला विसरू नका. Thank you.